नमस्ते मंडळी. आज मला तुमच्याबरोबर एक किस्सा शेअर करायचा आहे. तुमच्या आयुष्यात कधी असं घडलंय का? तुम्ही बाजारात गेलात तुमच्या आईबरोबर आणि तुमची मुलगी पण आहे तुमच्याबरोबर, जी हट्ट करते बाजारात गेल्यावर, "मम्मी, मला मेकअपचं किट हवं आहे, मम्मी, मला मेकअपचं किट हवं आहे." आणि जेव्हा तुम्ही ते मेकअपचं किट दुकानदाराला विचारायला जाता, त्या शॉपवाल्याला, की "बाबा, भैया, ये कितने का है?" सो तो मेकअपचं किट दाखवतो आणि तो सांगतो, "मॅडम, ये देखो, ये बहुत अच्छा है, इसमें ये आएगा, वो आएगा." सगळं तो मला एक्सप्लेन करून सांगतोय. आणि त्या मेकअपच्या किटमध्ये तो मग मी फायनली त्याला विचारते की "भैया, ये कितने का है?" त्यावर तो सांगतो की "मॅम, ये सिर्फ 3000 ओनली." 3000 ओनली हे बोलल्याच्या नंतर माझ्या आईची रिॲक्शन, 3000चं 150ला दे. 3000ची वस्तू 150ला कसं देईल तो? 3000ची वस्तू 150ला मागायला जी हिंमत लागते ती फक्त माझ्या आईकडे आहे. सो तो दुकानदार माझ्याकडे असा बघतो ना, जणू काही मी त्याची किडनी विकत मागितली. त्यामुळे आई ती आई आहे. मला दुकानातून बाहेरच जावं लागलं शेवटी. तुमच्या आयुष्यात खरंच असे काही किस्से घडले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.